पैठणी वाजाय मरे, धाकीना धाकीना, हा फटाला फटाला काय धाकीना धाकीना. तर भाऊजीच करून टाकला, अजून माझं लग्न झालं नाही. एकूण दहा बॉल आहेत. हे बॉल तुम्हाला जिंकायचे आहेत, हे बॉल तुम्हाला जिंकायचे आहेत, पण कसे? मी तुम्हाला ऑडियन्समध्ये जाऊन वस्तू काही आणायला सांगेन, ती वस्तू घ्यायची आहे आणि वस्तू मिळाल्यानंतर इथे यायचं आणि हा बॉल उचलायचा आहे. आलं लक्षात? वस्तू आणि हा बॉल ज्या दहा ताईंना मिळेल त्या पुढच्या फेरी जातील, बाकीच्या दोन ताई बाद होतील. रेडी आहात? चला पुढे जावा, पुढे जावा, खाली उतरा, सावकाश खाली उतरा. फक्त येताना पळत या आणि एक एक या पल्लीतला बॉल उचलायचा आहे. तुमच्यासाठी वस्तू आहे, तुमच्यासाठी वस्तू आहे. मी सांगतोय वस्तू, मी वस्तू सांगणार आहे. तुमच्यासाठी वस्तू आहे. पर्स घेऊन यायचंय, पर्स किंवा वॉलेट, पर्स आणि बॉल, पर्स आणि बॉल उचलायचंय. ज्यांना बॉल मिळतील ते पुढच्या फे- इथे थांबा बॉल घेऊन, हे चालले बॉल घेऊन पर्स मध्ये घालायला. एक बॉल बाकी आहे, एक बॉल बाकी आहे. पर्स मिळत नाहीये, बॉल जिकडे तिकडे. चिप्स होत आहे, पण आता बॉल संपले. आपल्याला चिप्स मिळाले, आपण वाटून खाऊया. घ्या, पाहिजे मी तुम्हाला देतो आणून. विसरून घरच्या चिंता आनंद घेऊया हसण्याचा, ऐकून नवीन ukhane गोडवा वाढतो नात्यांचा, धमाल मस्ती नाच गाण्याचा, धमाल मस्ती नाच गाण्याचा, सोहळा सजला मैत्रिणीचा, हा खेळ रंगला पैठणीत. वाजाय मरे, हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला. धाकीना धाकीना, हा फटाला फटाला काय धाकीना धाकीना, हा खेळ रंगला पैठणीचा. बघा मगापासून शुभम धुरी शुभम धुरी सगळ्यांनी तर भाऊजीच करून टाकला, अजून माझं लग्न झालं नाही, ते पैठणीमुळे भाऊजी झालं डायरेक्ट. तर माझ्या सोबतीलाच संगीत साथीला आहे, तर कीबोर्ड साथीला आपल्या वेंगुर्ला तालुक्यातील वजराट गावचा सुपुत्र nitesh chavan साठी एकदा रसिको जोरदार टाळ्या द्या. उत्कृष्ट कीबोर्ड वादक, ढोलकी वादक, सगळीच वाद्य तो वाजवतो, असं ऑलराऊंडर त्याच्या सोबतीलाच आहे. ऑक्टोपॅडवरती बांद्याचा सुपुत्र प्रदीप वाळके हा देखील उत्कृष्ट ढोलकी वादक आहे, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि ताई, या माणसाची विशेष मी ओळख सांगेन तुम्हाला. हा खूप मोठा कलाकार आहे, म्हणजे याचं बुकिंग आधी आम्हाला ॲडव्हान्समध्ये करावं लागतं, पहिली गोष्ट. आणि सोलापूर साताऱ्यापर्यंत याने माझे कार्यक्रम वाजवलेत. तर सोलापुरात एक घडलेला तुम्हाला किस्सा सांगतो ताई, की सोलापुरात आम्ही हीच सगळी टीम होती आणि त्या ठिकाणी पैठणीचा कार्यक्रम झाला आणि इतका मस्त कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर एकदा ढोलकीचा चाहता होता, तो बक्षिसं घेऊन माझ्याकडे आला आणि म्हणावं लागलं की त्या ढोलकीवाल्याला मला बक्षीस द्यायचं. म्हटलं ठीक आहे द्या. तर त्याने दोन बक्षिसं माझ्या हातात दिली, एकालाच द्यायची. म्हटलं दोन बक्षिसं काय, एक पाचशे आणि एक हजार. तर म्हटलं त्याच्यात काहीतरी आहे, एक काम करते, पाचशे रुपयाच्या बक्षिसावर काय आहे ते वाच आणि हजार रुपयाच्या बक्षिसावर काय आहे ते दोन्ही वाचून दाखव. म्हटलं ठीक आहे. पहिलं पाचशे रुपयाचं बक्षीस काढलं, त्या पाचशे ब- रुपयाच्या बक्षिसावर त्याने लिहिलं होतं की हे मी पाचशे रुपये बक्षीस याला अशासाठी देतोय की त्यानं तुझ्या कार्यक्रमात ढोलकी वाजवली म्हणून, आणि हे हजार रुपयाचं दुसरं बक्षीस मी त्याला अशासाठी देतोय की त्यानं तुझ्या कार्यक्रमात परत कधीच ढोलकी वाजवू नये म्हणून. असा आमचा सोलापूर रिटर्न ढोलकीवाला श्रीकृष्ण देसाईसाठी एकदा जोरदार टाळ्या. फक्त जोक होता, पण उत्कृष्ट ढोलकी वादक आहे आणि त्याची मस्करी केल्याशिवाय आमच्या कुठच्याच कार्यक्रमाला रंगत येत नाही, त्यामुळे त्याची खेचाखेची सुरूच असते. आणि.